तर हाय, हॅलो, नमस्कार. तर खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी आपण बाहेर चाललोय. बाहेर म्हणजे असंच फक्त मला रील्स बनवायचे म्हणून चाललोय. तर बघू, कारण रोजचे घरात घरातलेच रील्स काढते तुम्ही तर बघता, कुठं बाहेर फिरायला जातच नाही. त्यामुळे ह्यांना म्हटलं चला मस्त पाऊस पडतोय, म्हणजे आज पाऊस एवढा कमी आहे, तर दोन तीन रील्स काढू. तर असं म्हणून चला म्हटलं. खूप दिवस झाले घरात बसून बसून मी वैतागले, तुम्हाला तर माहिती मी घरातच असते. तर चला म्हटलं तर चला तुम्ही पण माझ्या बरोबर. मामा पण यायला लागली. चला तर हे बघा लाल साडी, म्हणजे लाल आणि ग्रे कलर आहे, आणि हा नवीन शिवलेला ब्लाऊज आहे, घातले तर बघूच आता. चला बघा रस्ता कसा आहे इकडचा. हम्म आलो गावाला आपण. <laughs> गावाला ना आलो, पुण्यातच आहे. पुणे म्हणजे एक गावच आहे बरं का, निसर्गरम्य ठिकाण आहे, तसं तुम्हाला कुठंच भेटणार नाही बरं का. असं काय म्हणता, बघा ना वातावरण किती सुंदर आहे. आणि थांबा इकडचा डोंगराळ भाग सांगते, दाखवते तुम्हाला मी. जरा जरा महकता है, बघा मस्त आहे ना. रिक्षात बसले मी म्हणून एवढं नाही काढतायत. भारी आहे ना वातावरण. कंपन्या पण आहेत वाटतं इकडं. शपथ गेलो सा ह्या शेतात, शेंगाच्या शेतात मी आलते बरं का. ह्या पण व्हिडिओ टाकलेले बघा, तुम्हाला आठवत असेल. शेंगा उपटून काढले होते मी, डायरेक्ट शेत मालकांसंग गप्पा मारत बसले होते. मस्त आहे ना. आणि कमेंट मध्ये सांगा बरं का मला हा कुठला एरिया म्हणून. तुम्हाला माहिती असलं तर सांगा, नसेल तर मला विचारा, मी सांगल तुम्हाला, असं काही नाही प्रॉब्लेम. आणि नेहमी माझे व्हिडिओ पडलेले त्यामुळे तुम्हाला माहितीच असेल. तू मुझसे इथं काय घरच दुकानं झालेत का काय? हे काय उलट आहे का काय? हा उलटच आहे. जरा जरा महकता है.
मग कोण भेटायला आले की परत
मित्रांनो, तर इथं बघा बालाजीचं मंदिर आहे. तर आम्ही हे थांबलेत इथं आणि इथं आलोय आम्ही व्हिडिओ काढायला. स्पॉट बघा बरं कसं आहे. हे ज्वारीचं आहे का? हा, हम्म, ज्वारीचंच आहे वाटतं बहुतेक. आणि हे बघा पाठीमागचा डोंगर, त्याचं पण दाखवते. ऊस घेऊन चालल्यात. हे बघा जवळ करून दाखवते. <laughs> इकडं आलं ना ऊस लय खायला भेटतात. हे बघा मस्त आहे ना. दीदी म्हणते तिकडं चल आपण, कारण ना इकडं जरा वारुळ आहेत ना. तर दीदी भ्यायला लागली. बघा तिकडे वारुळ आहेत. मी म्हणलं ते वारुळ असलं तरी ते शेतात असतातच वारुळ आहे का नाही, आणि त्यांचं राहायची जागाच आहे. हे बघा एकच व्हिडिओ काढला, बघू आता दुसरं काही काढायचं का नाही. मस्त वाटतंय. हे बघा सगळे मेंढरं गेले तिकडं. व्हिडिओ काढायचं होतं मला, पण हे मध्येच हे कुत्रं बुबू बसलं इथं बघा, दिसतंय का? ते बुबूला बघून मी घाबरले, म्हणलं नको इथं व्हिडिओ काढायला, चला म्हटलं. तर बघा केवढं लांब ना आम्ही चालत आलोय. हे बघा दिसलंय का? रिक्षा पार त्या टोकाला लागले आणि तिथनं आम्ही चालत आलोय. आणि बुबूला बघितले की फार मेंढरं बघा पार तिकडे गेलं. आता चला जाऊ दे, दुसरीकडे भेटेल. बघा फायनली आम्ही चालत चालत चाललोय. रिक्षा बघायची का बघा एकदम पुढं, लय पुढे. काही तर रस्त्याचं काम चाललंय तर कसलं काम चाललंय काय माहिती बाजूला. बघा. गाड्या तर लय बारा यायला लागल्यात, पण एवढं काही नाही, एक दोन एक दोन गाड्या यायला लागल्यात. चला चला तेवढंच वॉकिंग. <laughs> हे बघा मित्रांनो, मस्त पाऊस येऊन इथं पाणी झालंय, म्हणजे तलाव भरलंय. दिदू चालली, दिदूचं पण व्हिडिओ शूट करायचं. हे बघा कसला भारी वातावरण आहे बघा बरं, सगळ्या वातावरणाचे. बघा, कार गाडी वगैरे थांबलेली आहे. हे आपलं रोड आहे, हायवे. मस्त आहे का नाही? पोरं आता गेले रोडवरचे वरडत लय भारी म्हणून. टू व्हीलरवर तिघ तिघ बसून गेले तर गेले, परत माझ्यावर ध्यान ठेवतात. बघा ना रस्त्याने चालले, रस्ता इथून जवळच आहे बघा. दिसलं का तुम्हाला? अगं बाई, एक पण गाडी येणार झालं, थांबा आली. कसं आहे गावाकडच्या रोडला कसं गाड्या कमी असतात, दिसले का बघा. तासाला एक गाडी चालते इकडं. चला दीदीला रील काढायचंय. चला तर मग तुम्ही रील काढते मी, बघा मग तुम्ही. पोरं गाडी धुवायला लागले तिथं आणि ह्यांचं चाललंय कोणता रील्स बनवायचं. ही दिदू लगेच लाजते कोण पोरं आले की.
One two three start.
पहिला आम्ही तर लहानपणी किती खेळायचो. दगड मोठं घ्या ना. आहेत का नाही दगड?
One two three start.
<laughs>
One
अय, आमची काय नजर लागणार आहे? अहो काय आहे, कसं व्हायचं? मोठा दगड घ्या.
दोन्ही घ्या.
तीन टप्पे खाल्ले का?
नाही
महिने निकाला, महिने निकाला. <laughs>
पण आडवं काढलं. One two three start. दोन टप्पे. बघा तर माझ्या बापानी चार टप्पे काढले.
काय
विनर टाळ्या.
ह्यांचं चाललंय दगड फेकून टप्पे काय किती टप्पे आणि किती नाही.
चला आता माझा
मला वाटतं माझे केस बिस लय बाहेर निघाल्यात, अवतार झालाय थोडस.
बाबा माझा तेवढा काढा
मी काय आणलं नाही, चला जाऊ दे, it's okay.
असं ना. काय करायचं तिकडे गेलं. हा माझं नाही फेकत.
अगं काय तिथे,
अगं काय तिथे
चल पटापट उरक.
एकच
मित्रांनो यांची रेस लागली, कोण पहिलं जाते. चला वन टू थ्री. <laughs> काय थांबलंय हे?
हे मध्येच का काढत थांबवले?
काहीतरी ह्याच्यासाठी आणलं असं. हे बघा फायनली आमचं झालं. हे बघा रील्स वगैरे बनवलं आम्ही, चाललोय आता आपल्या जागेकडं. बघा कसं आहे वातावरण इकडचं पण बघा. रस्ता आहे आता, पहिला रस्ता व्यवस्थित नव्हता, आता रस्ता भरपूर चांगले. डार्लिंग आता नाही इथं पण रील काढू आपण, एकदा काढलो होतो.
पाऊस आला होता होय, तिथंच काढलं होतं.
हा हा पाऊस लागला होता, आठवत ना?
पाऊस आला होता.
तर पाहू शकता तुम्ही, हे बघा. मला लय भूक लागली, आता आम्ही चाललोय हॉटेलला, पण अजून हॉटेल पण लांब आहे. पहिला पेट पूजा करू, मग आपल्या जागेकडे जाऊ. ओके. जरा बाहेर निघालो की अवतार झालाय बघा माझं. मामा बसले, मामा बघतीया.
दादा नाही आले. हे बघा, हे ब्लाऊज आता दिलं व्हायला. आई ना हूँ मैं, ना तोड़ना मुझे, ना छोड़ना मुझे, तेरे प्यार की ओए ओए तेरे मेरे प्यार की. हे कोणतं गाव आहे सांगा बरं. थांबा, कल्लक कल्लकवाडी, कल्लकवाडी. काय इथं काय आता हे बांधायला लागलं, मोकळं वातावरण होतं, शाळा आहे ना.
इथंच मंदिर आहे ना हे शाळेचं कंपाऊंड.
हा, पहिलं कंपाऊंड कुठं होतं?
हा.
इथं पण आपण पहिले एक व्हिडिओ काढलं होतं, आठवतं का? इथं कुठंतरी हाऊस होतं ना?
इथं
हा, इथंच का कुठंतरी एक हौदाच इथं एक व्हिडिओ आलता बघा.
पाणी किती झाले बघ.
अय, पाणी किती जमा झाले बघा शेतात मित्रांनो. पाऊस बघा किती भारी झाले,
लोकांचे नुकसान किती झालेत पण भारी पण.
अवकाळी पाऊस. कसं वाटतंय पण? जे मी बघते ते तुम्हाला दाखवते, पण कमेंट मध्ये मला लिहा बर का, आवडलं तर तुम्हाला.
आवड.
<laughs> हे बघा कसं वाटतंय. थोड्या दिवसांनी आम्ही इकडेच येणार आहे राहायला, मग तर तुम्हाला रोजच बघायला भेटेल इकडचं वातावरण. पण मी का आता नको म्हणते, कारण इकडं ना सगळं बोरिंगचं पाणी आहे. बोरिंगचं पाण्याने ना वांग लागले होते. बोरिंगचं पाण्याने काय होतं माहितीये का, कुठंतरी बाळू मामाचं मंदिर आहे, पण सकाळी आम्ही अंड तळून खाल्लोय, त्यामुळं नको म्हटलं, बाळू मामाला नाही चालत. कधीतरी मेंढर बघा मेंढर. चला तर फायनली आलो आता, बघतो कुठंतरी चांगलं हॉटेल. हे बघा, आणि नाश्ता करतो. पैसे माझ्याकडे काही एक रुपया नाही. चला तर मित्रांनो नाश्ता करायला आलोय. हे बघा पाण्याची बॉटल, मोबाईल घ्या की,
नाही, तिथे घे की तुमच्याकडे मोबाईल आहे, बॅग घ्या मग.
ती मोबाईल हे बॅग घे ना, काय सगळं.
आणि माझं बॅग घे.
तुझी बॅग पहिले घे. त्यामध्ये
काय नाही तसं तरी पण घे आपलं, हाय का नाही. बॅग बॅग शेवटी
तिच्या हातात पाहिजे.
ते पाणी प्यायला घे. एवढं वज वाहू.
धर पकड.
हे बघा घरनं पाणी आणले. हे बघा ह्या हॉटेलमध्ये आलोय नाश्ता करायला. मी ओळखत असेल तर सांगा मला कमेंटमध्ये. हे बघा कुठं आले मी, हॉटेल शिवनेरीमध्ये आलेले आहे. चला तर मग बघा मी चीज मसाला डोसा आणि तिथून नुसता साधा मसाला डोसा मागवलाय. चीज आहे म्हटल्यात आणि ह्यांनी ह्यांचं नेहमीच भेळच असतं, दुसरं काय नाही. शर्ट नवीन घाल म्हणला ना तरी ऐकलं नाही, घरात खंड नाही ते कपडे पडल्यात. पण ना आम्हाला ना साधंच राहायला आवडतं. आणि लोकाला काय वाटायला पाहिजे बघा, मी बघा कशी राहते. हे बघा हे आतमध्ये थांबा दाखवते तुम्हाला.
धरा तर खावा.
हम्म खा मग खा. चीज नक्की आहे का नाही चेक करू आपण. आहे. हे बघा, हे बघा आपली बादली. <laughs> आधी तो कोल्ड कॉफी पिती.
या तुम्ही पण काही.
इथं बघा.
P P P.
One two.
हम्म हे बघा यांचं फरसन घ्यायचं चाललंय आता. <laughs> चल ये तू पण. हे बघा शिव दाखवा यांचं शिवनेरी फूड्स फरसन. आता आम्ही नाश्ता केलोय. इथं बघा शिवाजी महाराजांचं असलं भारी बघा. घ्या दर्शन. हॉटेलचं नाव पण शिवनेरीच आहे. आम्ही बघा तिथं आतमध्ये बसलो होतो.
अगं इथं कटिंगचं दुकान केलं.
पहिले म्हाताऱ्यांनी नाही का ते म्हातारे मारत होतं.
इथं बघा कसे लोकांनी, थांबा पुसते मी.
हा माहिती.
बघा कॅमेरा पुसला मी. तर इथून आपल्या येरवड्यापासून आहे ना तीस किलोमीटर आहे लांब हे जागा आहे. तर हे म्हणतात आपण इथं राहायला येऊ. तुम्ही विचार करा इथं राहायला आल्यावर इथं सगळं बोरिंगचं पाणी.
कशी बघते ती?
हे बघा गाय. इथं पहिला आम्ही जागा घेतली होती ना, तर सगळं असं शेतच होतं. म्हणजे आता पण शेतच आहे, पण आता लोकांनी घरं दारं बांधल्यात. आंब्याचं झाड आहे हे. त्यांना जाऊ ना, जाऊ भेटू ना.
कोणाला?
काय गरज पडली,
हा का काय पडलंय?
काय गरज पडली?
हो
इकडं आपल्याला वापरायला जा.
कुठं एक खोली कुठं बांधायची?
एवढी एक खोली. आणि तिथपर्यंत रिक्षा लागली का तिथे एक खोली, इथे एक दरवाजा आहे.
हा हा का? हे बघा आलोय आपलं एकच गुंठ जागा आहे छोटस. हे बाकीचं लोकांचं जागा आहे.
तर
मम्मी एवढी खोली.
काय
इथं एवढी इथं एक एवढी आणि इथं एक एवढी.
हम्म म्हणजे दोन खोल्या बांधायच्यात ना? हाय करते. हा
आता छोटे छोटे मांजरीचे पिल्लू कसे दूध पितात ते.
लागलाय कसला भारी व्ह्यू. हे बघा व्ह्यू कसं वाटतंय रिक्षात ना बघा. ओरिजिनल मध्ये असं बघा.
आता
चला तर मित्रांनो आता घरी चाललोय आपण. तिथं जरा गप्पा मारत बसले, तिथं बसले, त्याच्यानंतर पुढं वेळ भेटले त्यांच्या संग गप्पा मारत बसलो आम्ही. मम्मा टाटा करते तू.
टाटा, चला तर बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री, गुड नाईट लवकरच.
कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा मला कमेंट मध्ये. Bye bye.
Bye bye.